माका काय मालवणी येत नाही. मी एवढंच सांगूचा की तुम्ही थिएटराक या आणि फिल्म बघा, तुमका नक्की आवडेल. <laughs> मला असं वाटतं की तुम्ही थिएटरमध्ये जायला पाहिजे, कारण आम्ही कधीही त्या थिएटरमध्ये येऊ. आम्ही सरप्राईज व्हिजिट्स करणार आहोत. सो हा पहिला टेकअवे असेल फिल्मसाठी.
आणि करू.
सेकंडली <laughs> या, सो आणि you never know, आमच्यासोबत माधुरी मॅम पण असतील.
हो हो हो
सेकंडली, ब्रिलियंट कास्ट आणि अत्यंत खरं काम, सिच्युएशनल कॉमेडी. अनेक चित्रपट असे बनतात जे तुम्ही तुमच्या आईबाबांसोबत नाही बघू शकत. तुम्हाला तुमचं तुमचं वेगळं एक मित्रमंडळी करायला लागतात, पण ही फिल्म सहकुटुंब पाहण्यासारखी आहे. ही फिल्म मजेदार आहे. ही फिल्म तुम्हाला विचार करायला भाग पाडणारी आहे. याच्यात एक इनोसन्स पण आहे. गावातली स्टोरी आहे, कोकणातली स्टोरी आहे, सो आपली मराठी मातीतली स्टोरी आहे. त्यामुळे एक फील गुड फॅक्टर आहे ह्या फिल्ममध्ये. माझं कॅरेक्टर अत्यंत वेगळं आहे, जे तुम्ही माझ्या आधी कधीही पाहिलेलं नाही आहे. सो मी उत्सुक आहे अभिनेत्री म्हणून की तुम्हाला माझं काम कसं वाटतं ते बघायला. आणि सेकंड, येस, लागोपाठ माझे चित्रपट रिलीज होत आहेत, त्यामुळे तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद माझ्याकडे आहे असं मला वाटतं. आणि मीच म्हणते, टचवूड टचवूड, बरं होऊ दे. सो तुम्ही सगळे काय काय बिलीफ ठेवता हे पण मला नक्की लिहून कळवा सोशल मीडियावर आणि मला टॅग करा. आणि पंचक सिनेमा नक्की, फिल्म अंधश्रद्धा श्रद्धा याच्यावर जातच नाहीये. पंचक फक्त एक निमित्त आहे. भीती माणसाची, जर आपल्याला जेव्हा भीती खाऊन टाकते तेव्हा आपण काय वागतो आपल्याला तेव्हा काहीच कळत नसतं. तर त्यामुळे प्रत्येकाच्या मनात जेव्हा भीतीची बाराखडी येते तेव्हा तो काय वेड्यासारखा वागतो आणि काय करतो ह्याची एक गंमत ह्या फिल्ममध्ये दाखवली आहे. सो डेफिनेटली आपण जेव्हा घाबरतो तेव्हा काही जण देवाकडे धाव घेतात, काही गुरूंकडे जातात, काही जण काहीही करतात. सो हे प्रत्येक पात्र काही ना काहीतरी करायचा प्रयत्न करतोय to have a safe life. त्यामुळे श्रद्धा अंधश्रद्धा असं नाही आहे, पण त्या सिच्युएशनला नंतर प्रॅक्टिकली बघण्याचा एक वेगळा अप्रोच आहे. मला असं वाटतं की प्रत्येक माणूस या फिल्ममधनं त्याच्या त्याच्या पद्धतीने काही ना काहीतरी घेऊन जाईल हे नक्कीच. माझ्या कॅरेक्टरचं नाव वीणा आहे. अत्यंत भोळी आहे, सगळ्यांची काळजी घेणारी आहे <laughs> आणि तिला सतत खूप प्रश्न पडत असतात आणि इतक्या घाबरलेल्या सिच्युएशनमध्ये तिच्या प्रश्नांमुळे जो काही विनोद तयार होतो ते म्हणजे पंचक आहे आणि ती मजा तुम्ही चित्रपटातच पाहावी. I think आम्ही वर्कशॉप्स केले. माझ्याकडनं मला असंच नाही काही कोणी कास्ट करत, मला मेहनत करायला लागते. ती मेहनत केली आहे, ऑडिशन दिली आहे, त्याच्यावर राहुलनी आणि जयंतने काम करून घेतलं आहे. आणि आपण आणि मी जे काही केलंय ते पात्र आपल्या आजूबाजूला खूप अशी लोकं असतात, त्यामुळे त्यांच्याकडनं घेणं हा माझा धर्मच आहे.